आपल्या प्रत्येकाचे सोशल मीडियाचे ग्रुप्स हे इनबॉक्सनं फुल असतात. आज मात्र थोडंसं जास्तच असेल, कारण आज मीम्स, जोक्स, विनोद या माध्यमातून आपले इनबॉक्स इतर दिवसांपेक्षा जरा कदाचित जास्त फुल असतील. याचं कारण असं, आज आहे 1 एप्रिल आणि 1 एप्रिल हा जगभरामध्ये एप्रिल फुल डे म्हणून साजरा केला जातो. आता एप्रिल फुल हा दिवस का साजरा केला जातो, त्याची अनेक प्रचलित कथा आहेत. त्यातल्या दोन कथा ज्या आहेत त्या सर्वसामान्यपणे सगळ्या जगभरामध्ये सांगितल्या जातात आणि या दोन कथांच्या आधारितच हा एप्रिल फुल डे साजरा केला जातो असं म्हटलं जातं. त्यातली पहिली कथा जी आहे ती पहिली कथा म्हणजे इंग्लंडमध्ये एक राजा होता ज्याचं नाव होतं रिचर्ड टू आणि त्याचं लग्न बहोलियाची राणी ॲना हिच्याशी ठरलं होतं. दोघांच्याही विवाहाची तारीख ठरल्यानंतर विवाहाची तारीख सांगण्यात आली 32 मार्च 1381. लोक आनंदामध्ये होते कारण आपल्या राजाचं लग्न होतं म्हणून. पण नंतर कालांतरानं लोकांना लक्षात आलं की अरे, कॅलेंडरमध्ये तर 32 मार्च ही तारीख नाहीये. आणि मग लोकांना कळालं की आपण मूर्खात निघलेलो आहोत. नंतर राजाला देखील कळालं की 32 तारीख ही नाहीये. आणि मग राजानं विचार केला की आता याच्यातून मार्ग काय काढायचा. आणि मग त्यानं असं ठरवलं की आपलं लग्न मार्चच्या 32च्या ऐवजी 1 एप्रिलला आपण करायचं आहे. आणि त्याच्यातूनच लोकांना कळालं की राजानं आपल्याला मूर्खात काढलं आणि म्हणून 1 एप्रिल हा दिवस साजरा केला जातो, अशी ही कथा आहे. आता दुसरी जी कथा आहे ती सुद्धा तशीच मनोरंजक अशी आहे. साधारण 16व्या शतकामध्ये पोप चार्ल्स नावाचा एक व्यक्ती होता आणि त्यावेळेस सगळे लोक जुलियन कॅलेंडर वापरत होते आणि जुलियन कॅलेंडर प्रमाणे हे सगळे लोक आपला दैनंदिन रीतिरिवाज चालू होता. परंतु या पोपनं असं ठरवलं की हे कॅलेंडर आपण कालबाह्य करू आणि आपण दुसरं कॅलेंडर आपल्या लोकांसाठी आणू. आणि या पोपनं दुसरं कॅलेंडर आपल्या जनतेसाठी आणलं आणि ते कॅलेंडर होतं ग्रेगोरियन. सुरुवात ही 1 जानेवारीपासून करण्याचं ठरवलं होतं, परंतु अगोदरचं जे जुलियन कॅलेंडर होतं त्या कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून होती. हा सगळा गोंधळ असल्यामुळं काही लोकांनी ग्रेगोरियन कॅलेंडर प्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात केली, मात्र काही लोकांनी जुन्या त्यांच्या कॅलेंडर प्रमाणे अर्थात जुलियन कॅलेंडर प्रमाणे नवीन वर्षाची त्यांनी सुरुवात केली. आणि मग या लोकांना आता कसं सांगायचं या दृष्टिकोनातून मग जे जुन्या कॅलेंडर प्रमाणे लोक 1 एप्रिलला नवीन वर्षाची सुरुवात करणार होते त्यांना मूर्खात काढण्याचं ठरवलं आणि तिथून 1 एप्रिल हा एप्रिल फुल डे म्हणून साजरा केला गेला. अशा अनेक कथा आहेत. याच कथेच्या अनुषंगानं अनेक जण आजच्या दिवसाचं औचित्य साधत एकमेकांना थोडासा विनोद बुद्धीनं किंवा मीम्सच्या माध्यमातून हसवण्याचा प्रयत्न करतात. तर ही लाईव्ह मराठीच्या माध्यमातून 1 एप्रिलची तुम्हाला गोष्ट सांगण्याचा प्रयत्न होता.